दोन तिसरं कुठं आहे?
मोहिल दादा, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
नियोजन मामांनी केलं होतं, चांगलं केलं होतं.
आणि एक अपराजित जोडी म्हणजे बकासूर आपला आणि कारुंडेकरांचा चिक्या, काय
होतो ना त्या ठिकाणी नंबर टाकायचा.
नाही,
सांगाल या?
हा, आठ नऊ टाका परत.
आतापर्यंत गाडीने मार नाही खाल्ला, जेव्हा जेव्हा पळली तेव्हा तेव्हा एक नंबरच केला.
आणि मध्ये बैल आपला हे होता आणि त्यांनी आजारपणात नंतर आपला बकासूर आपला हे झाला त्या मैदानाला. खास इकडचं गावचं मैदान असून पण सुद्धा तो तिकडे मुळशीला.
नाही, बैल आजारात होता, आजारातून पायाला लागलं, परत बाहेर आला.
चला स्टेजवरती यायचं आहे.
तर ते म्हटले कधी बैलाला फेरा करायचा असेल, काय करायचं असेल, बिनधास्त करा.
दहा नंबर ढालीचे मानकरी या जरा स्टेजवरती यायचं आहे.
तर अं, दादा म्हणले मैदान खेळू, तर ते लगेच तिकडे मुळशीला बैल घेऊन आलते, तिथं बी एक नंबर केला.
जे हनुमान प्रसन्न ओम नमो हरे सेवा शनी शिंगणापूर. अरे अक्षिंग चित्र्या चित्र्याचा साथ चला वरती यायचं आहे.
आज अटील ड्रायव्हरांनी गाडी कशी आणली, काय सांगाल आज?
नाही, एक नंबर गाडी पण चांगली चालते.
विजेता बैलगाडी मालकांचा सन्मान होतोय.
आणि आता आज बकासूर आपला अष्ट अ, एकादश हिंद केसरी झालाय अकरा वेळा,
अरे अशा मैदानासाठी मानाची ढाल आणि एक नंबरसाठी चांदीची गदा देऊन या ठिकाणी
हा,
काय सांगाल त्याविषयी?
ज्यांचं मोलाचं सहकार्य लावलं ते चिरंजीव कार्तिक राजे अक्षय घोरपडे आपण यावं.
आणि आज दादा आज कसं असणार आहे, जल्लोष कसा असणार आहे आज काय?
नाही, जल्लोष चांगला, आज खूप आनंद आहे बैलांनी सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.
घ्या चला दहा नंबरचं बक्षीस द्या.
म्हणजे हे मैदान राहिलेलं माळशिरसचं जुना बैल पोळा राहिलेलं आणि ते आज अं, बकासूरनं आज करून दाखवलंय, काय सांगा त्याविषयी?
हो हो, खूप आनंद वाटतो. तीन वर्ष वाट बघितली, पण तिसऱ्या वर्षी सगळं पूर्ण केलं बकासूरने.
फोटो काढा येतो, फोटो काढा की.
दादा आलेले मगाशी, दादांनी काय कानात सांगितलेलं म्हणजे तुम्ही गप्पा गोष्टी करत होता.
आले का दहा नंबरचे मानकरी आले का?
त्याच्यावर जीवावर प्रेम आहे तेवढं आमच्या.
हा घ्या करा.
दादा काय सांगाल, काय सांगत होता ग- मोहिल दादाला?
उपस्थित मान्यवरांच्या शुभाते या ठिकाणी दहा नंबरचं मानाची ढाल आणि रोख रक्कम देऊन या ठिकाणी सन्मान होतोय.
काय आहे, ज्यावेळेला सेमीला गाडी पळली त्यावेळेस मला असं वाटत होतं की आज गाडी एक नंबर करेल. तेच मोहिल शेटना मी ते सांगितलं की आज गाडी आपली एक नंबर करेल, बाकी दुसरं काय सांगेन हे सांगितलं.
आणि काय सांगाल तुम्ही, तुम्ही जेव्हा मैदानात आहे तेव्हा बकासूरचा गुलाल फिक्स आहे आणि एक नंबर तर त्याहून फिक्स आहे, काय?
हा, अगदी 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 कसं आहे, मीच नाही तर इथे येणारा प्रत्येक माणूस हा बकासूरसाठी येत असतोय.
रक्कम जाग्यावरती वापरून घ्यायची आहे, एक रुपया सुद्धा कमी नाही.
त्यामुळे त्या बैलाच्या पाठीमागे लोकांची दुवा आहे त्या, आणि म्हणूनच बैल असा कायम एक नंबर दोन नंबर मध्ये राहतोय असं होतं.
त्यांनी सांगितले बापून घ्या म्हणून.
लगभग एक नंबरच करतोय. आज एवढ्या मोठ्या मैदानात दोन हजार बावीस साली सुलतान आणि सोन्या आम्ही इथंच एक नंबर केलेला, म्हणजे मैदानात येऊन आज बकासूर एक नंबर केला.
चला यानंतर नऊ नंबर ढालीचे मानकरी
आम्हाला आज खूप आनंद आहे आमच्या मित्राचा किंवा आमचा स्वतःचा बैल कारण परत एकदा एक नंबर केला, त्याच्यापेक्षा दुसरा आनंद कसला आहे.
श्री सद्गुरु बारोबा प्रसन्न माऊली फॅन्स क्लब संजय सरगर गिरवीकर
आणि अजून काय सांगाल, आज तुमची नवी खरेदी कशी पडली काय
खूप चांगली पळाली, नवीन खरेदी खूप चांगली पळाली. मोहिल शेठ आलेले मागाशी, मोहिल शेठने पळला आणि खूप आज आदत खोंड आहे, पण आदत खोंड असून सुद्धा एकदम असे म्हणजे काटा लढत दिली, म्हणजे खूप चांगला पळेल खोंड, भविष्य त्याला खूप दिसते आता असं आज लक्षात आलं माझ्या.
या वीर आणि माऊलीचं बैलगाडी मालक या चला पुढं.
पेडगावला त्यांनी एक नंबर केलेला हो आदतच, आणि तीच खरेदी आम्ही काल परवा केली.
आजच्या? आणि दादा काय सांगाल, हा जोड बकासूर संघ कधी पळताना बघायला?
नऊ नंबरचं बक्षीस देऊन या ठिकाणी विजेत्या बैलगाडी मालकांचा सन्मान होतोय.
मी सांगण्यापेक्षा हे सांगतील.
नाही, लवकरच दिसेल.
हा हा वेगळं काही नाही,
दादांचा नंदी काय आणि आमचा नंदी काय एकच आहे, कारण का जेव्हा मनात येणार तेव्हा ही गाडी पळणार.
नक्कीच पळणार.
आणि ब- बऱ्याच प्रेक्षकांची पण इच्छा आहे की बाबा ही गाडी पळावी, काय सांग?
नाही, पळणार लवकरच. आदत खोंडे आणि आज आदतच्या खोंड आदतच्या मैदानात पळणार, पण त्याने आज ओपनला लढत दिली, खूप आनंद वाटला.
हा आदतच्या मैदानामध्ये नक्कीच आम्ही पळेल. हा
आणि जे आता सत्तावीस तारखेचं जे सोन्या पन्नास पन्नासचं मैदान आहे त्यात अ- आपल्या बकासूरचा गुरु सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतान पळणार
चला घ्या पत्तर घ्या.
हो,
आहेत.
सूर्य मावळांच्या या ठिकाणी
काय सांगाल?
पन्नास आणि बकासूर, सोन्या पन्नास पन्नास आणि बका अं, बकासूर म्हणजे अं, हे आणि सुलतान आणि सोन्या ही गाडी उद्या पळणार आहे सव्वीसच्या मैदानात तुमच्या दैवडीच्या.
बक्षीस सोहळा संपन्न करायचा आहे. माऊली हा घ्या
हा, त्यांचा फेर आहे.
देवडीच्या मैदानात अं, फेरा पण म्हणजे प्रेक्षकांच्या
हा हा गेल्या वर्षी सोन्या आणि बकासूर पळाला, या वर्षी सुलतान आणि सोन्या पळणार आहे.
अं, काय सांगाल ह्या जोडीविषयी?
घ्या पटपट घ्या.
तुला तेवढं कमी एका शब्दात सांगतो. Thank you.